पत्रकार संघ पिंपरी चिंचवड शहर पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती यांच्या वतीने आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भूषण पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस कार्यक्रमाचे आयोजन. पुणे, पिंपरी चिंचवड. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई पिंपरी चिंचवड शहर पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती यांच्या वतीनं आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भूषण पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता ग दि माडगुळकर सभागृह, निगडी येथे हा कार्यक्रम होणार असून प्रथम सत्रात महाराष्ट्र माध्यमांची दशा आणि दिशा हा परिसंवादाचा कार्यक्रम होणार असून संवादक किरण माने, सरिता कौशिक, संपादिका ए बी पी माझा, Amit Modak, output editor news eighteen Lokmat, Abhijit Kamble, संपादक बी बी सी मराठी, सचिन जवळकोटे, कार्यकारी संपादक लोकमत, कमलेश सुतार, संपादक झी चोवीस तास, राजू परुळेकर, राजकीय विश्लेषक सहभागी होणार आहेत. द्वितीय सत्रात महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत उपस्थित राहणार आहेत. तसेच उद्घाटक माजी आमदार विलास लांडे, प्रमुख पाहुणे म्हणून मकरंद पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री संजय भोकरे, संघटक महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई आकाश फुंडकर, कामगार मंत्री वसंत मुंडे, प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, आमदार अमित गोरखे, उद्योजक श्रीचंद आसवाणी, संजय कलाटे, वैभव विधाटे, संचालक एम्ब्रासिया गॅलेक्सी, ज्ञानेश्वर तापकीर, संचालक योगीराज नागरी सहकारी पतसंस्था मम बाणेर, यशवंत भोसले, अध्यक्ष राष्ट्रीय श्रमिक आघाडी, विश्वासराव आरोटे, सरचिटणीस हे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून इरफानभाई सय्यद, उपनेते शिवसेना हे आहेत. तर यावेळी महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये तसेच गाव शहरांमध्ये सामाजिक पत्रकारितेच्या माध्यमातून पोहोचणाऱ्या पत्रकार बांधवांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यामध्ये पंकजा इंगोले, कॅलिडस मीडिया पुणे, प्रताप नाईक, झी चोवीस तास कोल्हापूर, उमेश अलोने, ए बी पी माझा अकोला, सुनील कछवे, दैनिक पुढारी छत्रपती संभाजीनगर, दत्ता मर्डेकर, दैनिक ऐक्य वाई, गणेश यादव, लोकसत्ता पिंपरी चिंचवड, लक्ष्मण घाटोळ, न्यूज एटीन लोकमत नाशिक, चंद्रशेखर भांगे, लोकशाही पुणे, सोनाली शिंदे, ए बी पी माझा मुंबई, संतोष मिश्रा, दैनिक भास्कर पिंपरी चिंचवड, विकास शिंदे, सिविक मिरर पिंपरी चिंचवड, नितेश राऊत, बी बी सी मराठी अमरावती, निलेश झालटे, मुंबई तक मुंबई, गोपाळ मोटघरे, साम मराठी पिंपरी चिंचवड, शीतल मुंडे, महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन मुंबई, Bhaskar Meher, news eighteen Lokmat, Yavatmal. Kuldeep Mane, A B P Majha, Sangli. Rajendra Korke, Divya Garjana, Pandharpur. Belaji Patre, Dainik Sakal, Pimpri Chinchwad. Sameer Magare, Tarun Bharat, Yavatmal. Atul Marwadi, Dainik Lokmat, Pimpri Chinchwad. Vishal Vikari, Maval Majha, Lonavala. Shekhar Patil, Dainik Pudhari news, Kolhapur. Sajjad Sayyad, E T V Bharat, Pune. Gaurav Malak, Max Maharashtra, Pune. Rajesh Jagtap, Dainik Janmat, Akkalkot. Nilkanth Kamble, Dainik Sakal, Lohara यांचा समावेश आहे.